eknathshinde यांनी मालेगाव महापालिकेत आमचा पाठिंबा मागितला, इम्तियाज जलील यांचा खळबळजनक दावा. महापालिका निवडणुकीमध्ये असदुद्दीन ओवेसींच्या MIMचा मोठा करिश्मा पाहायला मिळाला. अनेक महापालिकांमध्ये MIMने मुसंडी मारल्याचं पाहायला मिळालं. राज्यातील 29 पैकी 13 महापालिकांमध्ये MIMने 125 जागा जिंकल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक म्हणजे 33 नगरसेवक विजयी झाले आहेत. तर मालेगावात महापालिकेत MIMने 21 जागा जिंकल्या आहेत. त्यामुळे राज्यभरात MIMची जोरदार चर्चा रंगली आहे. त्यातच आता MIMचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मालेगाव महापालिकेत आमचा पाठिंबा मागितल्याचा खळबळजनक दावा केला आहे. राज्यातील काही महानगरपालिकेमध्ये महापौर पदासाठी MIMचा पक्षाचा पाठिंबा मागितला जाण्याची शक्यता आहे. आत्तापर्यंत तुमच्याशी कोणत्या पक्षाने याबाबत चर्चा केली आहे का, याबाबत विचारलं असता इम्तियाज जलील यांनी म्हटलं आहे की 3 ते 4 महापालिकेमध्ये तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, पण आम्ही स्पष्ट केलेलं आहे की भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना वगळून चांगले अलायन्स करता येत असेल तर त्याचा अहवाल पाठवावा, अशा सूचना स्थानिक पातळीवर देण्यात आलेल्या आहेत. काँग्रेसने एका ठिकाणी पाठिंबा मागितला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने देखील पाठीमागे घेतलेला आहे. आम्ही त्याला स्पष्टपणे नकार दिला आहे. कोणत्याही परिस्थितीत आम्ही मालेगावसारख्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणार नाही. जे भारतीय जनता पार्टीसोबत आहेत त्यांच्यासोबत आम्ही जाणार नाही, असंही त्यांनी म्हटलं आहे. आता इम्तियाज जलील यांच्या दाव्यावर शिवसेना शिंदे गटाकडून काय प्रतिक्रिया येणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
की मालेगाव सारख्या ठिकाणी जिथे आमचे 21 कॉर्पोरेटर्स निवडून आलेले आहे, तिथे महापौर करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांकडून एक प्रस्ताव आला होता आमच्या तिकडच्या स्थानिक नेत्यांना की आपण सोबत येऊ शकतं का. आमचे तिकडचे स्थानिक आमदार जे आहे मुफ्ती इस्माईल साहेब आणि खालिद परवेज साहेब जे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी ठामपणे नकार देऊन पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की आम्ही भाजपसोबत जाणार नाही आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेसोबत जाणार नाही.
पण आणखी किती ठिकाणी तुम्हाला कुठल्या पक्षांकडून विचारणा झाली की?
एक तीन चार महानगरपालिका असे आहे की जिथे भाजपला दूर ठेवण्यासाठी काही प्रयत्न सुरू आहे, सर्व पक्ष एकत्र येऊन. आम्ही आणि माझ्या पार्टीचे अध्यक्ष ओवैसी साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की सन्मानाने तुम्ही आमचा सपोर्ट मागत असेल तर नक्की त्याच्या बाबतीत आम्ही पॉझिटिव्हली विचार करू.
ठीक आहे. मात्र पोलिसांनी त्यांच्या विरोधात गुन्हा नाही दाखल केला.
नाही, हे प्रश्न तर आम्ही नक्की विचारणार आहे की या देशामध्ये कायदा जे आहे ते मोठ्या लोकांसाठी वेगळा आहे आणि दुसऱ्या लोकांसाठी वेगळा आहे का? सेम कृत्य दोन वेगवेगळे लोक एका पक्षातून अशा प्रकारे करत असतील तर तुम्ही एका माणसावर FIR करतं आणि दुसरी फक्त पालकमंत्र्यांची मुलगी आहे ती तलवार झळकावत असतील तर तिच्यावर का करण्यात आलेला नाही आहे, हे जनतेने पोलिसांना विचारत आहे. मीही पोलिसांना विचारत आहे की त्यांच्यासाठी वेगळा काही कायदा तयार झालेला आहे का?
Bureau report, SBN Marathi.